जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला विनंती की हा व्हिडिओ कुठल्याही जाती धर्मावर आधारित नाही आणि तुम्ही बरेच जण व्हिडिओ पाहते वेळेस अर्धवट व्हिडिओ पाहता आणि त्यानंतर व्यक्त होता. त्यापेक्षा तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि त्यानंतर कमेंटद्वारे व्यक्त व्हा, जेणेकरून काही माझ्याकडून चुका झाल्या असतील तर त्या निश्चित सुधारण्याचा मला प्रयत्न करता येईल किंवा ज्या तुमच्या सूचना मला मौल्यवान वाटतील किंवा मूलभूत वाटतील अशा सूचनांचा पुढच्या व्हिडिओमध्ये आम्हाला मार्गदर्शनपर उपयोग होईल. यासाठी सर्वांनी या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करते वेळेस पूर्ण व्हिडिओ पाहावा आणि त्यानंतर आपली कमेंट जरूर लिहावी. एखाद्या वेळेस एखादी कमेंट वाईटही लिहिली तरी मला काही वाटणार नाही. जर काही माझी चूक असेल तर मला ती मान्य करावीच लागेल आणि नसेल तर त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा चला वळूया आपण आपल्या विषयाकडं. माझ्या मते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घटक चाचणी परीक्षेमध्ये नापास झाले, तेव्हा येणाऱ्या तिमाही, सहामाही व वार्षिक परीक्षेचे निकाल काय? चला याच मुद्द्यावर आज आपण बोलणार आहोत. विषय असा आहे की ज्यांनी आत्तापर्यंत तीन वेळा मुख्यमंत्रीपद भोगले, पहिल्यांदा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पाच वर्षासाठी, त्यानंतर बहात्तर तासासाठी आणि आता त्यांची मुख्यमंत्रीपदाची ही तिसरी टर्म चालू आहे. याच वेळी सांगायचं तात्पर्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या घटक चाचणी परीक्षेत नापास का झाले? त्याचं असं आहे, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हाही गृह खातं त्यांच्याकडेच होतं. त्यानंतर दोन हजार बावीसपासून आत्तापर्यंत ते उपमुख्यमंत्री होते, तेव्हाही गृह खातं त्यांच्याकडेच होतं आणि त्यांची गृह खात्याची ही तिसरी टर्म म्हणजे नवीन सरकार आलं तेव्हाही गृहमंत्रीपद त्याच्याकडेच आहे. तुम्ही म्हणाल नवं नवं सरकार आलं आहे आणि नव्यानंच ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत, तेव्हा एवढ्या लवकर पास नापासचा विषय कसा?
त्याचं असं आहे मित्रांनो, जरी सरकार नवीन स्थापन झालं असेल तरीही ज्या मुख्यमंत्र्याला, ज्या गृहमंत्र्याला मागील साडेसात वर्षाचा त्या विषयाचा अनुभव आहे तेव्हा यांचा अभ्यास हा परिपूर्ण असायला हवा होता. आणि त्या अनुषंगानं आमच्या मनामध्ये संशयाची सुई फिरत आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नवीन सरकारमध्ये मुख्यमंत्री पदाबरोबरच गृहमंत्रीसुद्धा आहेत आणि ते या घटक चाचणी परीक्षेमध्ये नापास झाले. कारण ज्यांचा व्यासंग, ज्यांचा गृहपाठ, ज्यांचा अभ्यास हा गृहमंत्री पदाचा उनापुऱ्या साडेसात आठ वर्षाचा आहे, तरीही त्यांना गृह खात्यावर अंकुश ठेवता आला नाही का? की गृह खातं करतंय काय यावर त्यांचा अभ्यास झाला नाही का? त्यांनी गृह खात्याच्या बुडाशी जाऊन पाहिलं नाही का? अशी प्रश्नांची जर सरबत्ती आपण करत बसलो तर असंख्य प्रश्न जे की या व्हिडिओत नाही, एखाद्या फिल्मी स्टाईलच्या तीन तासाच्या पिक्चरमध्येही पुरणार नाहीत एवढे प्रश्न उपस्थित राहतील. त्याचं कारण असं आहे की बीड जिल्ह्यातली घटना जी मस्साजोगला झाली, एका सरपंचाचा निर्घृण असा खून झाला छत्रपती संभाजीराजाच्या नंतर चारशे वर्षातली ही दुसरीच तशी अनन्वित अत्याचार आणि छळ करून खून करण्याची दुसरी घटना असेल. याच्या पलीकडे आणखी काही नाही. आणि हे एवढं असताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री, त्यांच्याकडे स्वतः गृह खाता असताना देखील सव्वीस दिवस उलटले तरी शंभर टक्के आरोपी सापडत नाहीत. आणि जे आरोपी सापडतात ते फडणवीसांच्या पुण्यनगरीमध्ये म्हणजे पुण्यामध्येच सापडतात, ज्या की फडणवीसांचं नागपूरनंतर पहिलं प्रेम हे पुण्यावर आहे आणि त्या पुण्यामध्येच हे आरोपी सापडत आहेत आणि सगळे आरोपी हे जवळपास पुण्यातच सापडत आहेत. फक्त एक आरोपी आता शिल्लक आहे सापडायला. तरीही स्वतः मुख्यमंत्र्याकडे गृह खाता असून एका प्रकरणातले हे एवढे सराईत गुन्हेगार सापडायला सव्वीस दिवस का लागतात? बरं लागू द्या, लागले तरी सर्व आरोपी जर पुण्यात सापडतात तर यांचं गृह खातं आतापर्यंत करतंय काय? यांच्या गृह खात्यावर पकड नाही का? का याला देवाभाऊचे आशीर्वादच आहेत?
का अजितदादा, देवाभाऊ, माननीय मुंडे यांची काही मिलीभगत आहे का? म्हणून मी सुरुवातीलाच सांगितलं की व्हिडिओ पाहणाऱ्याने, व्हिडिओ ऐकणाऱ्याने जातीयवादाचा स्पर्श होऊ देऊ नये, कारण जातीयवादावर आपल्याला बोलण्यासाठी हा व्हिडिओ करायचा नाही आहे. प्रश्न असा आहे, अंजली दमानिया यांनी सांगितलं तसं तहसीलदार, तलाठी, कलेक्टर, पोलीस उपनिरीक्षक, महानिरीक्षक संपूर्ण पदावर एकाच वंजारी जातीचे अधिकारी कसे? दुसरी गोष्ट, तुम्ही जनतेच्या आमच्या समाधानासाठी जी एस आय टी स्थापन केली त्या एस आय टीमध्ये बीड जिल्ह्यातीलच पोलिसातील वर्दी का? कारण ज्यांनी खुद्द संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना पळून जाण्यासाठी मदत केली, संतोष देशमुखाच्या खुनाचा किंवा अपहरणाचा गुन्हा नोंद करून घेतला नाही, ज्यांनी खंडणीचे गुन्हे नोंद करून घेतले नाहीत, त्याच पोलीस कर्मचाऱ्यांना जर तुम्ही सी आय डीमध्ये भरती करत असाल तर खरंच तुम्ही या घटक चाचणीमध्ये पास होणार का? त्याचा निपक्षपातीपणे निकाल लागेल का? त्यानंतरही जर विचार केला तर ही सगळी घटना घडल्यानंतरही तुमची महायुती असेल, तुमचा मित्रपक्ष अजितदादा शरद अजितदादा राष्ट्रवादी पक्ष असेल, पण तरीही तुम्ही अजितदादांना सांगायला हवं होतं की या प्रकरणाचा छडा लागेपर्यंत धनंजय मुंत्रे धनंजय मुंडेंना थांबवा. हा कार्यकाळ मिटल्यानंतर याची निष्पक्षपाती चौकशी झाल्याच्या नंतर जर धनंजय मुंडेला मंत्रिमंडळात घेतलं असतं तर काही बिघडलं नसतं. कित्येक वेळा काही मंत्रिपदाची खाते रिकामी ठेवली जातात, काही मंत्री तीन तीन वर्षे भरले जात नाहीत. मग तेवढंच तुम्हाला मुंडे साहेबाला रोखता आलं नसतं का? का धनंजय मुंडे हे अजितदादा पवारापेक्षा किंवा मुख्यमंत्री खुद्द देवेंद्र फडणवीसापेक्षाही मोठे आहेत की जिथे त्यांचं काही चालत नाही? कारण संपूर्ण महाराष्ट्रातून तुम्हाला एवढं बहुमत, पाशीव बहुमत मिळाले, त्या जोरावर तुम्ही काहीही करू शकता असं नाही. आणि त्या जर मतदाराचा तुम्हाला आदर ठेवायचा असेल तर तुम्ही वेळीच अशा गोष्टीला पायबंद घातला पाहिजे. कारण सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व पंथीय जन आक्रोश आहे. मी पहिल्यांदाच सांगितलं की जातीयवादाचा प्रश्न येत नाही. खून हा खून असतो, मारेकरी हा मारेकरी असतो, मारेकऱ्याला कुठलीही जात नसते. तेव्हा या मारेकऱ्यामुळे मराठवाड्यातील किंवा बीड जिल्ह्यातील संपूर्ण जनता किंवा बाकी उर्वरित वंजारी समाज हा बदनाम होतो आहे. तेव्हा या दोन बहीण भावाला तुम्ही मंत्रिपदावरून पाय उतार केलं पाहिजे व यांची जी कुख्यात डोळी आहे, टोळी आहे, जी राख माफिया आहे, जी वाळू माफिया आहे, ज्यांनी लोकसभेत हैदोस घातला, विधानसभेत सुद्धा बूथच्या बूथ कॅप्चर केले, कदाचित तुम्हाला त्यांच्या विजयासाठी बरंही वाटलं असेल, लोकसभेतही बरं वाटलं असेल, पण आता निश्चितच मुख्यमंत्र्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे की ह्या गोष्टी लोकशाहीला अनुसरून चांगल्या नाहीत. तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी तुम्ही घटक चाचणीत नापास झाले तरी चालेल, पण येणाऱ्या तिमाही सहामाही परीक्षेत तुम्हाला नंबर एकचे मार्क घेऊन उत्तीर्ण व्हावं लागेल, तरच तुम्ही मुख्यमंत्री म्हणून या पदी शोभता, नसता तुम्हाला मुख्यमंत्रीपदी राहण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. कारण जर तुम्ही जनसामान्यांना न्याय देऊ शकत नसाल तर तुम्हाला त्या पदावर राहण्याची गरज नाही. तुम्ही धनंजय मुंडेंचे आश्रयदाता होऊ नका. तुम्ही अजितदादाला ठणकावून सांगा, अजितदादाला सुद्धा जी जेमतेम मतं मिळालेली आहेत आणि आता कुठं लोकसभेत तर अजितदादा नेस्तनाबूत झाले होते, पण लाडक्या बहिणीच्या जीवावर किंवा बी जे पीच्या समर्थनार्थ किंवा एकनाथ शिंदे साहेबाच्या सपोर्टवर मराठवाड्यातून अजितदादांना पाच आमदार मिळालेले आहेत, हे अजितदादांनी विसरू नये. आणि ती जर मतं तुम्हाला कायम ठेवायची असतील तर तुम्ही अशा विकृतींना वेळीच पायबंद घातला पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार या सर्व यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही तुम्ही यापासून अलिप्त होण्यासाठी व तुमच्यावरचा डाग धुण्यासाठी यांना दोन्ही बहीण भावाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा व या प्रकरणाची पूर्णपणे निष्पक्षपातीपणे चौकशी करा. तुम्ही आय जी लेवलचे अधिकारी सी आय डीमध्ये बसवा आणि ते अधिकारी बाहेरून बाहेरच्या जिल्ह्यातले मागवा, जेणेकरून तुम्ही आज म्हणसाल आम्ही चौकशी करतो आहोत, पण हे अधिकारी काय ख लिहितील आणि कसा डाटा न्यायालयाला देतील आणि मग मग तुम्ही पुन्हा हात झटकसाल की आम्ही सर्व तपास केला पण न्यायालयाने निर्णय फिरवला. न्यायालय पुरावे बघत असतं आणि ते पुरावे हे अधिकारी देतील अशी आमची सर्वसामान्याची बुद्धी नाही किंवा आम्हाला असं वाटतंय की हे न्याय देऊ शकत नाहीत, तेव्हा यांना वेळीच बदलावं अशी सर्व जनसामान्यांची इच्छा आहे. आणि हे फडणवीस साहेब तुम्ही करू शकता, तेव्हा तुम्ही हे करायला पाहिजे. आणि जनमानसांचे मुख्यमंत्री म्हणून जी तुमची ख्याती आहे, एक विद्याविभूषित, एक ॲडव्होकेट मुख्यमंत्री असणारे तुम्ही आणि तुम्ही तुमच्या प्रतिमेला तडा जाऊ देऊ नये. व दादा तुम्हालाही सांगणं, दादांचा वादा हा कायम राहिला पाहिजे, नाही तर दादा होतील मुंडे साहेबावर फिदा, तर तुम्हालाही लोक करतील अलविदा. तुर्तास एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.